कोरोना संक्रमण काळामध्ये कोरोना व्यतिरिक्त अन्य रोगराईमुळे जनतेच्या स्वास्थ्यावर कोणताही दुष्परिणाम होऊ नये व Pulgaon येथील नागरिकांना उत्तम अशी आरोग्य सेवा उपलब्ध करून देता यावी या हेतूने विधानसभा परिषद सदस्य रामदास आंबटकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी सेवा फाउंडेशन आणि युवा वेलफेअर (यिन) द्वारे Pulgaon येथील राणी लक्ष्मीबाई शाळा येथे रक्तदान शिबिर, रोगनिदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. Pulgaon व परिसरातील जवळपास सहाशे पन्नास व्यक्तींनी आपली रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी करून घेतली. तर इनद्वारे आयोजित रक्तदान शिबिरामध्ये कोरोना संक्रमण काळामध्ये गरजेचे असलेल्या रक्तदान शिबिरात युवा वर्गाने मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. या प्रसंगी संजय गाते यांनी आपले विचार व्यक्त करीत सध्याच्या परिस्थितीमध्ये जनमानसाचे आरोग्य उत्तम राहणे हे गरजेचे असल्याने हे शिबिर महत्त्वाचे आहे. मंचावरती यावेळी रामदास आंबटकर, नगराध्यक्षा शीतल गाते, सेवा फाउंडेशनचे मंगेश झाडे, संदीप बोरकुटे, इनचे कृष्णा शर्मा, संकेत उपाध्ये, अधिवक्ता दिनेश शर्मा, गटनेता जयस्वाल, आशिष गांधी, संदीप ढोमणे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.